काबीज करण्याकरिता बी जे पी शिंदे गट यांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ता काबीज करण्याकरिता लाडकी बहीण योजना आणलेली आहे. आणि ती पण योजना आज ते इतक्या आमच्या बहिणींना, आपल्या लाडक्या बहिणींना अगर ते इतकं मानतात आहे, तर मग आमच्या मुरमुरे, फुटाणे, दूध, खाद्यपदार्थावर का जी एस टी लावतात आणि त्याच्यावर अठरा अठरा पर्सेंट जी एस टी लावतात आणि उद्योगपतींचे साधे आपले हेलिकॉप्टर, विमान, हिरे, जवाहरात जे काही ते घेतील त्याच्यावर पाच टक्के जी एस टी लावून इतकी भूलतापा करतात आहे आणि आम्हाला गरिबांना गरीब करतात आहे आणि श्रीमंतांना श्रीमंत करतात आहे. अशी ही बी जे पी सरकारची चाल आहे. या गोष्टीलाही माझा विरोध आहे. डोक्यात तीही कल्पना आहे. जसं तेंदूपत्ते इथून निर्यात होतात, तेंदूपत्त्या इथून निर्यात निर्यात होतात, तर मी शासनाला एक निवेदन देईल की तेंदूपत्ते तुम्ही अगर निर्यात करता तर नि निर्यात न करता इथल्याच महिलांना त्याचं प्रॉडक्शन, रॉ मटेरियल देऊन इथेच त्यां महिलांकडनं आपण तेंदूपत्त्याच्या बिड्या बांधायला देऊया, तर महिला तिथेच घरोघरी बिड्या बांधतील, युवकही बांधतील आणि युवक रोजगार प्राप्त करतील. या उद्देशाने की कमीत कमी घरी दोन पैसा यायला लागेल तर स्त्रीसुद्धा आपले हात बळकट मजबूत करेल. योजना दिलेली, या योजनेच्या अंतर्गत अगर पंधराशे रुपये प्रति महिना हे प्रत्येक स्त्रीच्या ह्याच्यात अगर दावेदार स्त्रीच्या ह्याच्यात टाकतात आहे, पण माझं असं म्हणणं आहे, माझा याला विरोध आहे. हे पंधराशे रुपये तुम्ही टाकण्यापेक्षा महिलांना आणि युवकांना अगर रोजगारी दिली, ही एक योजना आहे, ही आज यांची सरकार योजना चालू राहील. उद्या काँग्रेसची सरकार आली तर ती सरकार किंवा आणखी कोणती सरकार आली तरी ही योजना चालू राहील याची गॅरंटी आहे का? योजना ही केव्हाही चालू होऊ शकते आणि केव्हाही बंद होऊ शकते, परंतु रोजगार हा नेहमीसाठी चालू राहू शकते आणि आपलं घर, आप कुटुंब व्यवस्थित सुरक्षित राहू शकते.